अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरीमध्ये शनिवारी रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. त्यामुळे बहुतेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. मुळा धरणातून मुळा नदी पात्रात आज सकाळी नऊ वाजता पंचवीस हजार क्युसेकने नदी पात्रात या पाण्याचा विसर्ग केल्याने मुळा नदीला पूर आलेला आहे. मुळा नदीवरील बहुतेक पूल हे पाण्याखाली गेल्याने बऱ्याच ठिकाणची वाहतूक देखील ठप्प झाली आहे. कोंढवड शिलेगाव पूल देखील पाण्याखाली गेला आहे. त्याचबरोबर वळण पिंपरी हा पूल देखील पाण्याखाली गेलाय. त्यामुळे येथील देखील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नेवासा आणि राहुरी तालुक्याला जोडला जाणारा हा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणची देखील वाहतूक ठप्प झाली. तरी देखील काही पुलावरून अ, अ, जी धोकादायक वाहतूक आहे ती देखील सुरू आहे. नागरिक या ठिकाणी पाणी बघण्यासाठी अ, जीव धोक्यात घालून या पुलावर देखील येताना दिसत आहेत. मुळा नदीकाठच्या गावांना जे आहे ते पाटबंधारे विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अ, मुळा अ, धरण क्षेत्रामध्ये पाऊस सुरूच असल्याने धरणामध्ये पाण्याची आवक देखील सुरू असल्याने सोडण्यात आलेला विसर्ग हा देखील कमी जास्त केला जाऊ शकतो असं मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी सांगितलंय. त्यामुळे मुळा नदीला पूर देखील आलेला आहे आणि अ, पाण्याचा विसर्ग जो आहे अजून वाढला तर नदीकाठच्या गावांना देखील धोक्याची पातळी अ, ही ओलांडू शकते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना अ, सतर्कतेचा इशारा जो आहे तो मुळा पाटबंधारे विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नदीवरून अ, जे धोकादायक वाहतूक अद्याप देखील नागरिकांची सुरू आहे, ही वाहतूक देखील कुठेतरी बंद करणं ही प्रशासनाची देखील खबरदारी आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारची प्रशासनाची जी खबरदारी आहे ती दिसून येत नाही. नागरिक जीव धोक्यात घालून या पुलावरून प्रवास करताना दिसत आहेत. मोटरसायकली देखील या पुलावरून जाताना दिसत आहेत. छोटे छोटे लहान मुलं देखील या ठिकाणी पाणी बघण्यासाठी अ, नदीपात्र परिसरात येत आहेत. त्यामुळे अ, या ठिकाणी प्रशासनाने देखील एक भूमिका घेऊन या ठिकाणी खबरदारीची अ, गरज असल्याचं या ठिकाणी दिसतंय. Govind Phunge, S nine media, Rahuri.